आणि एन करन जी ओ म्हणूनही एखाद्या कारण प्रत्येक जणां आपापल्या धर्माच्या दवचं हे असता त्यामुळे कोणी त्याच्यात कितीच करते नाही आणि कारण प्रत्येकान आपापल्या हा सन्मान करतो आणि अशा पद्धतीने जर कोण करता करणार आणि सी दोन दिस पहिली स्टेटमेंट गेला की कोणी जर करत असेल जर पोलीस डिपार्टमेंटा पूर्णपणे सांगितलं एक स्पेशल एमेंडमेंट घेऊन किती असा की मेन मॅन असू ज्या ही वेगळी गोष्ट पण प्रत्येकान समजून हे कित्याक किया कर दुसऱ्याच्या एखादो कॉमेंट जो तो दुसऱ्याच्यात कॉमेंट करत हे न्ही नाही देवदेवतांचे खंयच्याय धर्माचे असं प्रत्येकान आपल्या हातून पूर्णपणे प्रत्येक जाणांक आपल्या देवदेवतांची पूजा अर्चा हे कर अशा पद्धती केन्ना जावना पूण पण हे असे करू कांय लोकांनी जे केल्लें आसात आठ आजी पहिली आमच्या लैराईच्या संदर्भात असतात किंवा फुटबळ गालीच्या अत्यंत चुकीचे असं आणि त्यामुळे ते असे बसचे सोशल मिडिया नियंत्रण योपूक दिसत किती म्हणलं सोशल मिडिया नियंत्रण जाय असू खरं म्हणतात कारण किती आता जो तो उठता कोणाक तो कोण बी आणि त्यामुळे एक सोशल मीडियाचे एक प्लॅटफॉर्म असे असे पहिले नाही लागले त्याच्यावर एक अननेसेसरीली लोकांत एकामेकांचे क्रिटिसाईज करावं देवतांचे क्रिटिसाईज करावं हे जे असा हे सोशल मीडिया असल्यामुळे इमिजिएटली करतात ते जाऊ जाय ना त्याच्यावर खरं कायदो येऊ जाय की जो असे जर कोण करता असेल तर त्यांना कितीतरी हे असू जाय कितीतरी करतात नजर कसे आता फ्रीलान्स जो तो उत्साह जाय जाय ते उलयता ते जाऊ जाय